नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये हिरव्या मुगाचे डोसे कसे करायचे ते पाहणार आहोत. डोसे, उत्तप्पे आणि रोल असे तीन प्रकार मी इथे दाखवलेले आहेत. हिरव्या मुगाचे डोसे हे हाय प्रोटीनने युक्त असे आहेत. हेल्दी असा हा नाश्ता होतो. मुलांना खायला सकाळी नाश्त्यासाठी हा खूप छान पर्याय आहे. तर याला लागणारे साहित्य आपण पाहूया. इथे मी एक वाटी मुगाची हिरवी डाळ घेतलेली आहे, म्हणजे ही डाळ फतरासोबत घेतलेली आहे. तुम्हाला वाटले तर तुम्ही इथे अख्खे मूग घेऊ शकता, माझ्याकडे नव्हते म्हणून मी घेतले नाहीत. एक वाटी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे आणि अर्धा चमचा इथे आपल्याला मेथ्या घालून घ्यायच्या आहेत. घेतलेले सर्व साहित्य आपल्याला छान 2 ते 3 पाण्याने छान चोळू चोळून धुवून घ्यायचे आहेत. इथे जेवढे मुगाचे फतरे निघतील तेवढे काढून घ्यायचे, कारण आपण नंतर ही डाळ धुणार नाही, त्यामुळे आता स्वच्छ धुवून घ्यायची. चांगल्या प्रकारे मी डाळ आणि तांदूळ चांगले धुवून घेतलेले आहे. आता इथे आवश्यकतेनुसार म्हणजेच 2 ग्लास पाणी मी इथे घालून घेतले. आता याला 6 ते 7 तास किंवा रात्रभर तुम्ही भिजत ठेवू शकता. हे सर्व साहित्य 7 तासानंतर झाकण उघडून पाहिले तर छान भिजलेले आहेत. आता हे मिश्रण आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. हिरव्या मुगाची डाळ आणि तांदूळ भिजवायच्या आधी आपण धुवून घेतले होते, त्यामुळे आता इथे धुवायचे नाहीत, आपल्याला फतरे तसेच ठेवायची आहेत. तर चमच्याच्या साहाय्याने डाळ आणि तांदूळ मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतली. 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या इथे टाकून घेतल्या. आता याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. इथे पेस्ट आपली झालेली आहे. तर पेस्टमध्ये थोडेसे पाणी टाकून घ्यायचे आणि मिक्सरमधून हे चांगली आपल्याला मौसूद अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर हे बॅटर आपल्याला जास्त जाड नको, मौसूद अशीच पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर हे एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि दुसरी बॅच आपण वाटायला घेऊन घेऊ. तर हेही थोडेसेच पाणी टाकून आपल्याला वाटून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, जास्त पाण्याचा वापर इथे करायचा नाही. तर ही बॅच आपली छान मौसूद अशी वाटून झालेली आहे. आता ही भांड्यात काढून घेऊ. इथे मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून जे लागलेलं बॅटर आहे ते आपण या बॅटरमध्ये टाकून देऊ. एक मोठा चमचा मीठ मी या बॅटरमध्ये टाकून घेतलेलं आहे. मीठ तुमच्या चवीनुसार कमी किंवा जास्त टाकू शकता. आता हे मीठ छान बॅटरमध्ये एकजीव करून घ्यायचे. आता हे बॅटर डोसे करण्यासाठी तयार आहे. मुगाचा उत्तप्पा आणि रोलला लागणारे साहित्य पाहूया. पनीर, 2 टोमॅटो, कांदा, गाजर आणि 2 हिरव्या मिरच्या. गाजर आपल्याला खिसून घ्यायचे आहे. टोमॅटो, कांदा आणि हिरव्या मिरच्या छान बारीक कापून घ्यायच्या आहेत. गरम तव्याला संपूर्ण साईडने आपण तेल लावून घेतले. आता त्यावर थोडेसे पाणी टाकले. पाणी आणि तेल हे सुती कापडाने छान पुसून घेतले. असे केल्यामुळे डोसा आपला तव्याला चिकटणार नाही.
इथे आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी पहा, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असे आपल्याला बॅटर इथे घ्यायचे आहे. आता तव्याला हलकेसे तेल लावून घ्यायचे आहे. तर इथे जास्त तेल लावायची आपल्याला गरज पडत नाही. आता एक चमचा बॅटर घेऊन मधून चमच्याच्या साहाय्याने हळूवार हाताने फिरवत न्यायचे आणि हे बॅटर सगळ्या तव्यावर छान गोलाकारात स्प्रेड करून घ्यायचे. तर इथे हलक्या हाताचाच वापर करायचा, तर छान डोसा पसरवला जातो. डोशाची वरची साईड छान सुकेपर्यंत आणि डोसा खालच्या साईडने थोडा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला शेकून घ्यायचा आहे. तर इथे डोसा छान वरच्या साईडने सुकलेला आहे आणि खालची साईड छान सोनेरी रंग आलेला आहे. तर इथे आपला मुगाचा डोसा छान तयार आहे. खरपूस असा हा डोसा होतो. शेंगदाण्याच्या चटणीसोबत हे चवदार असे डोसे खाऊन पहा, खूप छान लागतात. आंबट आणि साधी अशा दोन्ही प्रकारच्या चटण्या मी आपल्या चॅनलवरती टाकलेल्या आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये या शेंगदाण्याच्या चटणीची लिंक मी दिलेली आहे, तर नक्की पहा. सोबत एक टीप, बॅटर जर जास्त पातळ झाले असेल तर त्यात 2 ते 3 चमचे रवा घालायचा. 3 मिनिटे बॅटर बाजूला ठेवायचे आणि नंतर डोसे करायला घ्यायचे. डोसे छान येतात. इथे खरपूस आणि चवदार असे आपले हे डोसे तयार आहेत. आता आपण याचा दुसरा प्रकार पाहूया. गरम तव्यावर थोडेसे पाणी शिंपडून सुती कापडाने पुसून घ्यायचे. एक चमचा बॅटर तव्यावर टाकून घ्यायचे आणि चमच्याच्या साहाय्याने छान गोलाकार फिरवून घ्यायचे. उत्तप्पा हा डोशापेक्षा थोडा जाड असतो. बॅटर सुकायच्या आधी लगेच आपल्याला बारीक चिरलेला कांदा, बारीक खिसलेले गाजर, बारीक चिरलेले टोमॅटो आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. तर लहान मुले असतील तर त्यानुसार तुम्ही मिरची इथे टाका. आता खिसलेले पनीर आपल्या आवश्यकतेनुसार इथे टाकून घ्यायचे आहे. इथे काश्मीरी लाल तिखट छान भुरभुरून घेतले आणि थोडासा गरम मसाला आणि थोडेसे मीठ इथे भुरभुरून घेतले. तर आता हे छान चमच्यानी आपल्याला या उत्तप्प्यावर दाबून घ्यायचे. मंद ते मध्यम आचेवर आपल्याला हा उत्तप्पा शेकून घ्यायचा आहे. आता थोडेसे तेल लावून आपल्याला हा उत्तप्पा उलटा करून घ्यायचा आहे. तर चमच्याच्या साहाय्याने हा आपण उलटून घेऊ आणि छान दाब देत देत आपल्याला हा शेकून घ्यायचा आहे. इथे आपला हिरव्या मुगाचा उत्तप्पा तयार आहे. मुलांना अशा प्रकारचे उत्तप्पे खूप आवडतात आणि हेल्दी पौष्टिक असे हे उत्तप्पे होतात. तर आपण आता तिसरा प्रकार पाहूया. गरम तव्यावरती एक चमचा बॅटर चांगले पसरवून घ्यायचे आहेत. तर उत्तप्प्याप्रमाणेच जाड आपल्याला इथे उत्तप्पा घालून घ्यायचा आहे. इथे परत आपण जी प्रोसिजर उत्तप्प्यासाठी केली तसंच आपल्याला इथे सर्व हे साहित्य घालून घ्यायचे आहे.
इथे आवडीनुसार पनीरही घालून घ्यायचे आहे. त्यावर आपल्याला कश्मीरी लाल तिखट भरभरून घ्यायचे आहे. थोडासा गरम मसाला, मीठ हे सगळे आपल्याला भरभरून घ्यायचे आहे. तुम्हाला आवडत असल्यास इथं पनीरऐवजी चीजही वापरू शकता. तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही इथे टाकू शकता. तर हे छान आपल्याला चमच्याच्या साहाय्याने दाबून घ्यायचे. आता छान या उत्तप्प्याचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. तर ह्या भाज्या कच्च्या आहेत, तर आपल्याला 1 मिनटं हा रोल छान तेल लावून शेकून घ्यायचा आहे. आता या उत्तप्प्याला हलकेसे तेल लावून घ्यायचे आणि दोन्ही साईडनी खरपूस असे शेकून घ्यायचे. तर हा रोल आपला छान शेकून झालेला आहे. हा मुलांना डब्यात देण्यासाठी खूप छान पर्याय आहे आणि मुले आवडीनेही खातात. तर हे तिन्ही प्रकार तुम्हाला कसे वाटले हे नक्की कमेंट्स करून सांगा. माझी रेसिपी करण्याची पद्धत तुम्हाला आवडली तर Mr and Mrs Marathi kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मुगाच्या बॅटरबद्दल एक टीप, तर मुगाचे बॅटर हे आपल्याला जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको. जर पातळ केले तर डोसे तुमचे तव्याला चिटकतील. ही सगळी टीप तुम्ही लक्षात ठेवूनच बॅटर तयार करा, तुमचे डोसे खूप छान येतील. इथे आपण या रोलचे असे चमच्याच्या साहाय्याने तुकडे करून घ्यायचे. असे हे सोप्या पद्धतीचे रोल, डोसे आणि उत्तप्पे मुले आवडीने खातात, तर नक्की मुलांसाठी करा. नाश्त्यासाठी काय तर संध्याकाळच्या छोट्या मोठ्या भुकीसाठीही खूप छान पर्याय आहे. व्हिडिओमध्ये काही चुका होत असतील तर नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.